नमस्कार, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत आपण. या वेळेला थोडासा जरा हटके आहे, जो की माझ्या प्रोफेशनचा आहे रिलेटेड. आणि आज एका क्यूटशा छोट्या बेबी गर्लचा, म्हणजेच 10 वर्षाची अराउंड, तिचा आपण ब्लाऊज शिवतोय. हा थोडंसं स्पेशल, थोडंसं वेगळा, कारण ती म्हणाली की काकी काहीतरी एक नवीन टच द्या, मम्मा माझी मला आयडिया सुचून देत नाही आहे. सो मी माझ्या पद्धतीने हा एक ट्राय केलेला आहे. नेटचा आहे, त्याला डिझाईन केलेलं आहे, वरती नेकला ट्रान्सपरंट गळा दिलेला आहे आणि बॅक साईडला पण थोडा वेगळा पॅटर्न त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो लास्टला फ्लावर येणार आहे ना, तो एक वेगळा लुक देईल, त्याच्यामुळे नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. काम चालू आहे, बराच वेळ लागतो मला ॲक्च्युली, मग वेळ मिळत नाही. चिकूचं काम करता करता, चिकूसोबत खेळता खेळता मध्येच वेळ मिळत एखादा ब्लाऊज शिवून घ्यायचा. <laughs> सुतार पण मदत करतात मला तसे.
आणि आता हा ब्लाऊज शिवत आहेत मिस वर्षा सुतार.
ओ my God, सुतारांचा आवाज येतोय. <laughs>
आणि थोडंसं खूप मेहनत चालू आहे, थोडंसं बारीक काम आहे आणि त्याच्यावर बारकाईने काम करत आहे.
नाही, एवढं नाहीये बारीक काम. ठीक आहे, ठीक आहे, it's okay, एवढं काही नाहीये.
नाही पण एवढं सर्व काम करून आपलं घरातलं सर्व आटपून आणि टेलरिंगचं काम सांभाळणं म्हणजे अवघडच आहे, कारण जेवण वगैरे बनवणं, कपडे धुणं, बऱ्याचशा गोष्टी असतात गृहिणींची कामं. आणि हे करत असतानाही आपण थोडंसं पार्ट टाईम जॉब वेळात वेळ काढून तुम्ही करत आहात आणि घरासाठी थोडीशी आर्थिक सहाय्य होत आहे, हे बघून थोडंसं मन भारावून गेलं आहे.
हो,
आणि त्यानिमित्ताने वाटलं जरा तर आपल्या
ॲक्च्युली मला हे फॅशनशी रिलेटेड म्हणजे फॅशन डिझायनिंगचं करायचं होतं, पण वेळेअभावी किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामुळे आपल्याला करता येत नाही. सो जेव्हा पण वेळ मिळेल, चान्स मिळेल, मैं छोडती नाही हो चान्स. आणि नक्कीच हा आता चान्स मिळाला आहे चांगला. आस्थाने जिचा हा ब्लाऊज आहे तिने मस्तपैकी मला सांगितलं की काकी असं शिवाय हे करा, इथे जो आहे बॅक साईडचं तिथे फ्लावर देणार आहे, तो ती माझी आयडिया ॲक्च्युली. बघूया तिला कसं वाटतंय. आत्ता ती भेटली नाही मला जेव्हा तिला ब्लाऊज देणार आहे. सो तिची एक्साइटमेंट मला कॅच करायची होती आणि तुम्हाला पण दाखवायची होती, कारण ती जरा हौशी आहे घालण्यामध्ये, नवीन वेगवेगळ्या तिला व्हरायटी आवडते तिला.
आणि
असंच आणि असेच कस्टमर असले ना की शिवणारा जो असतो, टेलर असतो, त्याला नवीन काहीतरी सुचत जातं.
आता डिझाईनबद्दल मला तर माहिती नाही आहे, पण सुंदर अशी डिझाईन तयार केल्यासारखं दिसत आहे.
हा ॲक्च्युली बॅक साईडला मी डिझाईन नाही आहे, जशी फ्रंटला केलेली आहे नेकला डिझाईन, तशी बॅक साईडला पण डिझाईन दिलेली आहे गळ्याला.
आणि आणि आता खरं म्हटलं तर सुंदर असं ब्लाऊज तयार होतं आणि ते बघितल्यावरच आपल्याला म्हणजे कसं दिसतं ब्लाऊज सुंदर असं.
बाय. हाँ, ये मेरे चेहरे की चमक तो आप देख ही रहे होंगे, कारण तो सक्सेसफुल झालेला आहे. जसा मला हवा होता तसा झालेला आहे तो फ्लावर ॲक्च्युली, आणि ती खुश होणार आहे.
अगदीच नक्कीच नक्कीच वर्षा, माझ्या मते ती छोटी बेबी नक्कीच खुश होईल, कारण एकदम मस्त असं.
तो व्हाईट वरती व्हाईट तो प्रॉपर दिसत नाही, पण त्याच्यावरती जेव्हा ती पिंक कलरचा दुपट्टा घेईल ना तेव्हा ते एकदम छान वाटेल. येस, तिला आता मी घेऊन जाते. आता ती घरी तर नाहीये, पण जेव्हा ती घालेल ना तर एखादा मिळाला तर फोटो मी नक्की अपलोड करेन, दाखवेन तुम्हाला. कारण तो असं व्हाईट वरती तो फ्लावर दिसत नाहीये कॅमेऱ्यामध्ये, पण बघूया नेक्स्ट टाइम अजून काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न.
आणि जर व्हिडिओ जर